अनेक वेळा संबंधित कंपनीला निवेदन देऊन तसेच प्रमुख अधिकाऱ्यांशी चर्चा करून सुद्धा कामगारांचे प्रश्न मार्गी लागत नसल्यानं मोबाईल टॉवरवर कार्यरत असलेल्या टेक्निशियन कर्मचाऱ्यांच्या वतीनं कंपनीचा निषेध नोंदवून निदर्शनं करण्यात आली. Ahilyanagar जिल्ह्यासह संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील अनेक जण आयडीया कंपनीच्या मोबाईल टॉवरवर मागील अनेक वर्षापासून 24 तास टेक्निशियनचं काम करतात. मागील अनेक वर्षापासून काम करत असताना कर्मचाऱ्यांचं कुठल्याही प्रकारे पगारवाढ झाली नाही, दिवाळीचा बोनस सुद्धा देण्यात आलेला नाही. तसेच या कर्मचाऱ्यांचे सन 2024-25 चे रजा राष्ट्रीय सुट्ट्यांचे 11,400 रुपये सुद्धा देण्यात आलेले नाहीत. काम करत असताना या कामगारांच्या जवळपास 15 मागण्या कंपनीकडे प्रलंबित आहेत. कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावेत याकरता हे कर्मचारी मागील अनेक दिवसांपासून कंपनीकडे पाठपुरावा करतात. मात्र कंपनी या कामगारांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. प्रमुख मागण्या मान्य होण्याकरता महाराष्ट्र राज्य mobile tower technical employees association संघटनेच्या वतीनं आज नगर संभाजीनगर महामार्गावर कंपनीच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. काळे झेंडे दाखवून कंपनीचा निषेध सुद्धा नोंदवण्यात आला. मोबाईल टॉवरवर कार्यरत असलेल्या या कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य mobile tower technical employees association संघटनेचे अध्यक्ष सदाशिव खेडकर तसेच इतर कर्मचाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज ITS Pratap कंपनीच्या विरोधात आम्ही रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला होता. आमच्या पगारवाढ, बोनस आणि मागण्यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता आज. पण पगार रास्ता रोको करण्यासाठी शासनाने परवानगी न दिल्यामुळे आम्ही या ठिकाणी येऊन निदर्शनं दिलेली आहेत. तर या कंपनीने आमच्या जर मागण्या काम पूर्ण नाही केला, त्याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आणि जिल्हाधिकारी Ahilyanagar इथे आम्ही जाऊन मोर्चाने त्यांना निवेदन देणार आहोत.
मी नदीम काझी, राहणार नांदेड. या जिल्ह्यामध्ये प्रताप कंपनीतर्फे टेक्निशियन म्हणून काम करतो एलटीएस कंपनीकरिता. मी जवळपास मागील 15 वर्ष या फील्डमध्ये कार्यकिर्दीमध्ये काम केलेलं आहे. आणि जसं आपण सगळ्यांनी पाहिलं, जागतिक आपत्ती आली कोविड-19, या प्रसंगी केंद्र शासन, राज्य शासन व प्रत्येक टेलिकॉम कंपनीनं आम्हाला 24 तास कंपनी म्हणजे ऑनलाईन काम जे होतं त्याच्याकरता परमिशन घ्यायला लावली, गव्हर्नमेंटकडून काम करायला लावलं. नको त्या परिस्थितीमध्ये आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही लोकांनी काम केलं आणि मोबाईल कंपनीला होईल तितका फायदा आम्ही उपलब्ध करून दिला. प्रत्येक कंपनी नको त्या प्रकारे कंपनी लोकांकडून पैसे जमा करते, मात्र आम्ही जो मेहनतीने कष्टाचा पैसा मागतो तो पैसा आम्हाला पद्धत मिळायला पाहिजे त्या पद्धतीने भेटत नाही. उलट आम्हाला अरेरावीची भाषा बोलली जाते, बोनस भेटत नाही, पगारवाढ भेटत नाही.
आणि हेल्थ चेकअप जे असतो आमचा, तोही आम्हाला चांगल्या कंपनीचा भेटलेला नाही.
मी वड्डे राजेंद्र शिवलिंग, नांदेड जिल्हा, किनवट लोकेशन. आमच्या प्रमुख मागण्या, आज आम्ही 25 वर्षापासून कंपनीमध्ये काम करतो. गेल्या 5 वर्षापासून आमची पगारवाढ झालेली नाही. दिवाळीला आमचा बोनस दिलेला नाही. कंपनीने बोनस द्यावा, पगारवाढ द्यावी आणि आमची सुरक्षेची काळजी कंपनीनं घ्यावी. आमच्या प्रमुख मागण्या या आहेत.
नाव, जिल्हा.
माझं नाव कमल सिंगलाल सिंग डेगे, संभाजीनगर इथला टेक्निशियन आहे. माझी प्रथम मागणी म्हणजे पगारवाढ व्हायलाच पाहिजेत. दुसरी, आमचं दिवाळीचं बोनस दिलेलं नाही आहे, आमचे लिव्हचे पैसे दिले नाही, 11,400 रुपये ते मिळाले पाहिजेत. आणि आमचं लाईफ इन्शुरन्स नाही आहे, आमचं इन्शुरन्स व्हायला पाहिजेत. हे तीन प्रमुख मागण्या आहे आमच्या. हे कंपनीने आम्हाला ताबडतोब दिले पाहिजेत.